श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी इच्छा पूर्ण होणार आहे. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तो विश्वास संपूर्ण ठेव, कारण तुला प्राप्त होणारे आशीर्वाद अद्भुत आणि चमत्कारिक असतील. बाळा, ते आत्तापर्यंत कुणालाही प्राप्त झाले नाहीत, ते माझ्या आशीर्वादाने तुला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, या क्षणी तुझ्या मी खोलीत आहे, तुझ्या समोर आहे. आता तुझी इच्छा पूर्ण झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही. माझ्या प्रिय बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे, तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. तुला माझे दर्शन नक्कीच होईल, यावर विश्वास ठेव. तू जेव्हा माझी मनपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस तर मी तुझ्यापर्यंत प्रेमाचे चमत्कार आणि माझे आशीर्वाद पाठवत आहे. ते निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेव. पुढील पाच मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. मी वचन देतो की जोपर्यंत तुम्हाला पूर्ण आशीर्वाद मिळत नाहीत तोपर्यंत स्वर्ग विश्रांती घेणार नाही. मी तुमच्या सर्व अडचणी आणि खूप काही त्रास कमी करण्यासाठी, तुमच्या जीवनातून ते दुःख क्लेश काढून टाकण्यासाठी तुमच्यापर्यंत आलो आहे. आज मी तुमच्या पुढे ते आशीर्वाद आणि तो आनंद घेऊन आलो आहे. त्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. जर तुम्ही माझ्याकडे आले आहात तर तुम्हाला ते त्रास सहन करावे लागणार नाहीत. बाळा, तुमच्या जीवनातील ती शिदोरी मी तुम्हाला देत आहे. जर तुम्ही माझ्याकडे आले आहात तर तुम्हाला कधीही भूक लागणार नाही आणि जर तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला तर तुम्हाला कधी तहान लागणार नाही. ही शिदोरी तुमच्या जीवनापर्यंत तुम्हाला पुरून उरेल. तुमचे चांगले कर्म तुमचे जीवन घडवत आहे, त्यामुळे जीवनात सतत चांगले कर्म करत राहा. जेव्हा तुम्ही इतरांना आनंद देऊ इच्छिता तेव्हा ते तुमच्या दिशेने अधिक आनंद पाठवू इच्छितात. तुमच्या दिशेने तुमच्या आयुष्यात ते चमत्कार घडू लागतात ज्यांची कधी तुम्ही अपेक्षा देखील केली नव्हती. तुम्ही काही इच्छा करून माझ्याकडे सोपून निश्चिंत व्हा आणि तेव्हा अलगदपणे मी तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात ते देऊन जाईल. त्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना केली असते. पण कधी कधी माझे आशीर्वाद तुम्हाला इतके फळतात की तुमचे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीने भरून जाते. तुमचे मन सतत आनंदी राहू लागते. त्या क्षणाला तुम्ही जेव्हा प्रेमाने माझे धन्यवाद करतात तेव्हा देखील ते धन्यवाद माझ्यापर्यंत येतात. तुमची केलेली प्रार्थना देखील मी स्वीकार करतो. जर तुम्ही तुमचे धन्यवाद मला अर्पण करत असाल तर ते मी मनापासून स्वीकार करतो.
बाळा, तुझ्या सर्व काही प्रार्थना मी ऐकत आहे आणि त्या प्रार्थनांना सर्व काही उत्तर देत आहे. तू विश्वास ठेव. जे तू काही चांगले कर्म केले आहेत त्याचे फळ तुला नक्कीच मिळेल. पण त्या व्यतिरिक्त माझे आशीर्वाद तुझे सहकुटुंब आनंदित करणारे आहेत, जे तुझ्याकडे लवकरच एक मोठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहेत. तुझ्या ध्येयापर्यंत मी तुला साथ देणार आहे. अगदी ते प्राप्त होईपर्यंत मी तुझ्या सोबत आहे. तेव्हा बाळा, तुला माहीत आहे की तुझे स्वामी तुझ्या सोबत आहेत. मी तुला चुकीच्या मार्गाने कधीही वळू देणार नाही. कधीही तुझ्या पुढे कोणी प्रलोभने दाखवले तरी मी तुला त्या मार्गाने जाऊ देणार नाही, कारण मी तुझ्यासाठी असा मार्ग तयार करत आहे, त्यावर तुला चालताना कमी कष्टात ते सर्व काही प्राप्त होणार आहे. बाळा, कष्टांना घाबरू नकोस, कारण हे कष्ट तुम्ही सिद्ध केले तर तुम्हाला तो मोठा विजय प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंतपणे त्या मार्गावर पुढे चालण्याची तयारी दाखवा. एक पाऊल पुढे टाका, सर्व काही मंगल होणार आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही ज्या गोष्टी आकर्षित करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवता, माझ्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवता, तर एकही क्षण न वाया घालवता माझे स्मरण करा आणि तुमच्या कार्यात अधिक मन लावा. अरे बाळा, जिथे माझे नाव घेतले जाते तिथे मी सतत असतो, तेथे माझे वास्तव्य सतत असते. तुम्ही नाम घेता म्हणूनच मी तुमच्या मागे पुढे चालतो. जो बाळ माझा नित्य नियमाने नामस्मरणात राहील त्याला मी अखेरपर्यंत सांभाळेन. स्वामी म्हणतात, तू कर्म करत जा, अपेक्षा न करता. अरे, कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि त्या तुझ्या कर्माला योग्य ते फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. बाळा, तुझा देव समर्थ आहे. बाळा, अडथळे आणणारे तुमच्या जीवनात किती एक लोक येतील, ते तुमच्या कार्यात अडथळा आणण्याचा प्रयत्न करतील, तुम्हाला हरवण्याचा प्रयत्न करतील, कारण तुम्ही त्या मोठ्या ध्येयासाठी बनले आहात. बाळा, तुम्ही मोठ्या विजयासाठी तयार केले जात आहात. फक्त विश्वासाने एक पाऊल पुढे टाका, सर्व काही मंगल होणार आहे. स्वामी म्हणतात, विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात, आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतीवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात, आणि सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्रावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवते. जर तुम्ही या मताशी सहमत असाल तर खरा स्वामी भक्त टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मी तुझ्यासाठी कार्य करत आहे.
आजचा दिवस तुझ्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे. उपवास नेहमी अन्नाचाच का करावा? कधी कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचा करावा, तर कधी देवाच्या नामात राहून दिवस घालवावा. बाळा, जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर हो स्वामी आई, मी सहमत आहे असे टाईप करा. बाळा, आनंदाची सुखाची प्राप्ती होणारे आशीर्वाद तुला मी देत आहे. तुझ्यापर्यंत तुझ्या मार्गात ती भेटवस्तू देणार आहे. आशीर्वाद मी आज तुला पाठवत आहे. ब्रह्मांडातल्या प्रत्येक दिव्य शक्तीने तुम्हाला आशीर्वादित केले आहे. तुम्ही जेव्हा त्या ब्रह्मांडाकडे प्रार्थना करता तेव्हा तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला प्राप्त होते. मागील काळात तुम्ही ज्या काही कमतरता पाहिले आहात त्या आता पूर्णपणे आशीर्वादांसह तुम्हाला तुमच्या इच्छेप्रमाणे प्राप्त करून दिल्या जातील. तुम्ही त्या संधीत प्रवेश मिळवत आहात. तुमच्यासाठी देवाची योजना केली जात आहे, कारण तुम्ही त्यासाठी तयार होत आहात. बाळा, जर तुझा माझ्यावर संपूर्ण विश्वास आहे तर शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे भाग्य परिवर्तन करण्याची संधी तुम्हाला दिली जात आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांचा वर्षाव मी प्रत्येक क्षणाला तुझ्यावर करत आहे. तुझ्यातून दुःख, यातना आणि खूप काही अशा वाईट कल्पना तुझ्यातून दूर केल्या जात आहेत. तुमचे भय, भीती या रात्रीतून नाश करण्यासाठी माझे आशीर्वाद तुमच्याकडे येत आहेत. माझे देवदूत ते तुमच्यापर्यंत देत आहेत. बाळा, निश्चिंत राहा. तुम्हाला असलेली खूप काही भीती आज या रात्रीतून नष्ट होणार आहे. तुम्ही फक्त मनापासून श्रद्धापूर्वक माझे ध्यान करावे, माझे नामस्मरण करावे. जर तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवता तर झोपण्याआधी निदान अकरा वेळेस तरी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ मनपूर्वक श्रद्धापूर्वक डोळे मिटून स्वामींचे ध्यान करून स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर आणून तुम्ही ते केले तर तुमचे नामस्मरण, तुमची प्रार्थना नक्कीच स्वामींपर्यंत पोचेल आणि तुम्ही मागित असलेले सर्व काही तुम्हाला प्राप्त होईल. यात काही शंका ठेवू नका. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, भाग्यशाली बाळ आहात. तुमच्यावर या आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. स्वामी आज या रात्रीतून तुमच्या सर्व काही चिंता नष्ट करण्यासाठी काहीतरी मार्ग काढत आहेत. तो मार्ग नक्कीच तुमच्यापर्यंत येणार आहे. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा आणि मग बघा चमत्कार कसा होतो ते. बाळा, तू आशा ठेवतोस त्या सर्व काही आशा मी पूर्ण करण्याचे सामर्थ्य ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक गोष्टीतच खूप काही खर्च करावा लागतो असे देखील नाही. अगदी तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे योग्य तऱ्हेने जे करू शकाल ते करू शकता, कारण तुमच्यात ते सर्व काही तुम्हाला प्राप्त आहे. स्वामी म्हणतात, बाळा विसरू नकोस, या जगातला, या ब्रह्मांडातला चैतन्य शक्तीचे काही नियम आहेत. तुम्ही जे काही देत राहाल ते तुम्ही आनंदासह प्राप्त करत राहाल. तेव्हा चांगले कर्म करत राहा, माझा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहे. एका भुकेल्या जीवाला खाऊ घातल्यानंतर त्या आत्म्यातून जो आशीर्वाद प्राप्त होतो तो कुठल्याही तऱ्हेने प्राप्त करता येणार नाही. जेव्हाही त्या मनातून आशीर्वाद निघतात तेव्हा त्याचे पुण्य अधिक होते आणि तुम्ही नक्कीच कराल. स्वामी देव सतत तुमच्या पाठीशी उभे आहेत याचा अनुभव तुम्ही करत आहात. तुमच्याकडे ती भरभराट स्वामी देत आहेत. तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण केल्या जातील. तुमच्यासाठी धन वैभव देणारे आशीर्वाद स्वामी देत आहेत. तेव्हा सज्ज व्हा. माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याणकारक आणि भरभराट देणाऱ्या पुढील काळात तुझ्यासाठी सुख, संपत्ती, वैभव घेऊन येत आहेत. आनंदी रहा आणि आनंद वाटत रहा. माझा हा संदेश जिथे ऐकला जाईल तिथले सर्व काही क्लेश, दुःख दूर होतील आणि जो कोणी ऐकत आहे त्याचे मन पवित्र होईल. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत आणि तुमच्या मुलांना ते मार्ग देवोत ज्यामुळे ते पुढे जाऊ शकतील. तुमच्या घरात आनंद, सुख, समृद्धी नांदो. स्वामींचे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.